आपकी पूंजी, आपका अधिकार. तुमचे पैसे, तुमचा हक्क. बचत म्हणजे कष्ट करून बाजूला काढलेली रक्कम. बचत जी मुलांचे भविष्य सुरक्षित करते. बचत जी ज्येष्ठांचा आधार बनते आणि बचत जी शेतकऱ्यांपासून कामगारांपर्यंत प्रत्येक व्यक्तीला आशा देते. पण काही वेळा हीच बचत तुमच्याकडे परत येत नाही. जर एखादे बँक खाते दहा वर्ष किंवा त्याहून अधिक काळ निष्क्रिय असेल, तर पैसे हक्क न सांगितलेले म्हणून तसेच राहतात. जर सात वर्षांच्या कालावधीमध्ये लाभांशाचा दावा केला गेला नाही, तर तो लाभांश आणि संबंधित शेअर्स कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालयाच्या अंतर्गत स्थापन केलेल्या गुंतवणूकदार शिक्षण आणि संरक्षण निधी I E P F मध्ये वळते केले जातात. विमा परिपक्वता रक्कम, प्रलंबित म्युच्युअल फंड पेमेंट आणि पेन्शन योगदान देखील हक्क न सांगितलेले म्हणून राहू शकतात. यांना हक्क न सांगितलेली मालमत्ता म्हणतात. तुम्ही ते कसे परत प्राप्त करू शकता ते पाहूया. हक्क न सांगितलेली खाती. ठेवीदार शिक्षण आणि जागरूकता निधी. जर तुमचे बँक खाते दहा वर्ष किंवा त्याहून अधिक काळ निष्क्रिय राहिले, तर ते हक्क न सांगितलेले मानले जाते आणि शिल्लक रक्कम reserve bank of India आरबीआयने स्थापन केलेल्या ठेवीदार शिक्षण आणि जागरूकता डीईए निधीमध्ये वळती केली जाते. काळजी करू नका, हे पैसे तुमच्या नावावर सुरक्षित राहू शकतात. प्रक्रिया सोपी आहे. आरबीआयच्या उद्गम पोर्टलला भेट द्या आणि तपशील तपासा. जर तुमचे खाते दिसले, तर तुमच्या बँकेच्या शाखेला भेट द्या, केवायसी पूर्ण करा आणि तुमचे पैसे व्याजासह परत केले जातील. जर तुमचे खाते दिसत नसेल, तर तुमची जुनी कागदपत्रे जसे की पासबुक किंवा स्टेटमेंट शोधा आणि ते तुमच्या बँकेच्या शाखेत घेऊन जा. तुमची बँक तुम्हाला प्रक्रिया पूर्ण करण्यात मदत करेल. तुम्ही ते कसे परत प्राप्त करू शकता ते पाहूया. हक्क न सांगितलेले लाभांश आणि शेअर्स. गुंतवणूकदार शिक्षण आणि संरक्षण निधी I E P F. जर सात वर्षांच्या कालावधीमध्ये लाभांश किंवा शेअरवर हक्क सांगितला गेला नाही, तर तो कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालयाच्या अंतर्गत स्थापन केलेल्या गुंतवणूकदार शिक्षण आणि संरक्षण निधी I E P F मध्ये हस्तांतरित केला जातो. हे सुरक्षित राहतात आणि तुम्हाला परत करता येतात. प्रक्रिया सोपी आहे. I E P F A dot G O V dot I N येथे भेट द्या आणि नाव किंवा पॅन क्रमांकानुसार शोध घ्या. जर तुमची माहिती दिसत असेल, तर M C A dot G O V dot I N वरून I E P F five form भरा. आवश्यक अशी कागदपत्रे द्या, जसं की client master list, share certificate, demat statement, I D proof आणि रद्द केलेला धनादेश.
फॉर्म सबमिट केल्यानंतर service request number S R N नोंदवा आणि तुमची कागदपत्रे कंपनीच्या नोडल ऑफिसरकडे पाठवा. पोस्टल पावती एम सी ए पोर्टलवर अपलोड करा. पडताळणी पूर्ण झाल्यानंतर तुमचे लाभांश आणि शेअर्स तुम्हाला परत केले जातील. आता जाणून घ्या दावा न केलेल्या विम्याची प्रक्रिया. हक्क न सांगितलेला विमा. विम्यामध्ये देखील परिपक्वता रक्कम, जीविततेचे लाभ, मृत्यू दावे किंवा परतफेड बहुतेकदा बारा महिने किंवा त्याहून अधिक काळ प्रलंबित राहतात. हे सहसा जेव्हा नामनिर्देशित व्यक्तीला याची माहिती नसते किंवा जेव्हा बँक तपशील बदलतात तेव्हा घडते. प्रक्रिया सोपी आहे. तुमच्या विमा कंपनीची वेबसाईट किंवा I R D A I portal W W W dot Bima Bharosa dot I R D A I dot G O V dot I N ला भेट द्या. हक्क न सांगितलेली रक्कम विभागात जा. तुमची विमा कंपनी निवडा आणि पॉलिसी क्रमांक, नाव आणि जन्मतारीख वापरून शोधा. दावा करण्यासाठी तुमच्या विमा कंपनीशी संपर्क साधा. ओळखपत्राचा पुरावा, बँक तपशील आणि दावा फॉर्म द्या. मृत्यू दाव्यासाठी मृत्यू प्रमाणपत्र आणि नातेसंबंधांचा पुरावा देखील द्या. जर पॉलिसी कागदपत्र हरवले तर नुकसान भरपाई बॉन्ड दिला जाऊ शकतो. जर विम्याची रक्कम दहा वर्षांपर्यंत हक्क न सांगता राहिली तर ती ज्येष्ठ नागरिक कल्याण निधी एस सी डब्ल्यू एफ मध्ये हस्तांतरित केली जाते, परंतु तिथूनही त्यावर पंचवीस वर्षांपर्यंत हक्क सांगता येतो. कायम लक्षात ठेवा, तुम्ही नामनिर्देशित केलेल्या व्यक्तीला कळवा, तुमचे तपशील अपडेट ठेवा आणि तुमची पॉलिसी कागदपत्रे सुरक्षितपणे साठवा. हक्क न सांगितलेले म्युच्युअल फंड्स. बऱ्याचदा असे घडते की बँकेचे तपशील अद्ययावत केलेले नसतात किंवा धनादेश तुमच्या पत्त्यावर पोहोचत नाही. अशा परिस्थितीत म्युच्युअल फंडची रक्कम हक्क न सांगितलेली राहते. प्रक्रिया सोपी आहे. तुमच्या म्युच्युअल फंड कंपनीच्या वेबसाईटला किंवा registrar and transfer agent R T A वेबसाईटला भेट द्या आणि हक्क न सांगितलेले म्युच्युअल फंड्स अंतर्गत शोधा किंवा सेबी मित्र पोर्टलवर जी एम एफ सेंट्रल वेबसाईटवर उपलब्ध आहे तिथे निष्क्रिय किंवा हक्क न सांगितलेल्या रकमेसाठी तपासा. दावा करण्याचा फॉर्म भरा. तो फंड हाऊस किंवा रजिस्ट्रारकडे जमा करा. पडताळणी पूर्ण झाल्यावर तुमचे पैसे मिळालेल्या कोणत्याही नफ्यासह थेट तुमच्या बँक खात्यात जमा केले जातील. भविष्यासाठी तुमचे के वाय सी, बँक तपशील आणि पत्ता नेहमी अपडेट ठेवा. हक्क न सांगितलेली पेन्शन योजना. कधीकधी एन पी एस किंवा एन पी एस लाईटमध्ये केलेले योगदान तुमच्या प्राण खात्यामध्ये नोंदवले जात नाही किंवा पी आर ए एन कधीच तयार झाला नाही, तरीही पैसे तुमच्या नावावर सुरक्षित राहतात. प्रक्रिया सोपी आहे. विहित दावा फॉर्म भरा. कागदपत्रे पुरवा, जसं की पी आर ए एन तपशील, ओळखीचा पुरावा आणि पेमेंट केल्याची पावती.
P F R D A तुमचा दावा तपासेल आणि आवश्यक असल्यास संबंधित point of presence service provider P O P S पीद्वारे त्याची पडताळणी करेल. पडताळणी पूर्ण झाल्यानंतर तुमचे योगदान कोणत्याही पात्र भरपाईसह थेट तुमच्या बँक खात्यात जमा केले जाईल. याचा अर्थ तुमची पेन्शनची बचत देखील सुरक्षित आहे आणि ती तुम्हाला परत केली जाऊ शकते. बँक खाती, लाभांश, विमा, म्युच्युअल फंड्स, पेन्शन या सर्व बचती तुमच्या आहेत आणि त्या परत मिळवता येतात.
विकास के हर मार्ग पर कदम से कदम मिलाकर के चले, ये नए भारत की सोच भी है और नए भारत का संकल्प भी है.
याच उद्देशाने भारत सरकारने ही विशेष मोहीम सुरू केली आहे. तुमचे पैसे, तुमचा हक्क. आजच माहिती घ्या, तुमचा हक्क सांगा, तुमच्या कुटुंबाचे भविष्य सुरक्षित करा. भारत सरकारच्या वित्त मंत्रालयाच्या वित्तीय सेवा विभागाद्वारे सार्वजनिक हितासाठी जारी.